नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश गुरव तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज जातो एक कशेलीमध्ये. कशेलीवरती एक पॉईंट आहे, तुम्हाला पण माहीत असेल, देवघळी पॉईंटचं नाव आहे. तर तिकडे जातो आहे, तर तुम्हाला पण दाखवतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मग पाहू पुढे. तर आता देवघळी बीचच्या इथे आलो आहे. हा बघू शकता, त्याच्या बाजूचा एकदम सीन म्हणजे नजारा कसा आहे, एकदम शांत वातावरण, हवेशीर खवळलेला समुद्र. तर मित्रांनो, हा जो व्ह्यू दिसतोय ना, तो जो मेन पॉईंट आहे ना त्याच्या अगोदर आहे. म्हणजे गाड्या वगैरे घेऊन जाताना त्याच्या अगोदर हा दिसेल. तिथे थांबून वगैरे तुम्ही हा बघू शकता, किती मस्त आहे तो. म्हणजे खूप तो पण भारीच आहे आणि त्याच्या अगोदर हा आहे, तर हा बघून जाऊ शकता. तर आता आपण जो मेन पॉईंट आहे ना तिथे आलो आहे. देवघळी पॉईंट म्हणून असं त्याचं नाव आहे, म्हणजे हेच जिथे आता आपण आहोत. तर तिथे आता आलो आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर असा नजारा, म्हणजे खूप पर्यटक पण इथे आले आहेत. चला बा,
हात बाहेर काढू नका.
बाय बाय काढू का?
तर आता आलो देवघळी बीचवर. हा आहे देवघळी बीच. देवघळी बीच म्हणजे हा एक पॉइंट आहे कशेलीमधला, बघू शकता. तर खूप पर्यटक म्हणजे इकडे येतात. फेमस पॉइंट आहे इथे. हे असे बघण्यासारखे व्ह्यू आहेत, तर तुम्ही पण येऊन बघू शकता. आपला किरण आहे, बाबा कौशाल आणि पॅको आपला पाठी आहे. तर आज आलेलो. कोण कोण तो?
ते वाटतं मला पाणी बघ किती काढा. ती आहे म्हणजे पाणी बघ गोट्यांचं
सुकते सुकते रे. आई झार केवढा पाणी येता.
लाट पण होते काय
कोण मरल जाईल तर पैसे काय पण म्हणू नको. चष्मा दे, लावून कशाला होते लावायचं सोडून. कशा मग गॉगल पकड, चांगला पकड.
खाली वाटता
इकडे जाऊया, इकडे जाऊया. हा
या आधी इकडे जाऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता खवळलेला समुद्र वगैरे किती आहे, पाणी भरपूरच आहे इकडे. पब्लिक पण खाली गेलंय तिकडे थोडं, तिकडं भार आहे. तर तुम्ही आता इथं पाहू शकता केवढा मोठाच्या मोठा समुद्र आहे लांबपर्यंत, म्हणजे खूप असं म्हणजे बघण्यासारखं आहे. तुम्ही येऊन खूप पर्यटन इकडे येतात.
जंगल जंगल ये यो सेल्फी काढ.
माझा काढा
हा
की मेरा गुफा आहे की काय यार.
बस हरकत केला नाही वाटत का? हा मेरा बरोबर ना. गुफेत ना दोन दगड खाली आले. चढाई चांगला आहे का?
काय कशा रात्री वस्ती गेलं म्हणून काय होता काय होत्या.
हम्म वस्ती कर. <laughs>
ए कोण नाही तसं माझा करायचं.
अरे माझं काढ
काढलं काढ ना आता कोण नाही.
जरा नीट राहू दे ना, किती चांगला फोटो येत होतो.
तर आता बीचवर जातोय आणि मॅ शेळी शेळी शिंगा घुसवू नका, बकरी आले आहेत.
हो घाबरता कसे?
व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल,
कोण तो?
व्हिडिओ कॉल थांब करतो.
बिबट्या.